हा, नमस्कार सर.
हा, नमस्कार.
अ, आज आपण अ, आंतरवलीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत मुख्याध्यापक आहे इथले. आपण थोडीशी शाळेविषयी माहिती आणि का- काय कमतरता आहे याविषयी आपण स- मुख्याध्यापक सरांकडून जाणून घेऊ. सर, आपला परिचय द्या आधी.
मी श्री बांगर एस टी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हां सर, इथं कितीपर्यंत शाळेचा वर्ग आहे?
इथं एक ते सातवीपर्यंत.
एक ते सातवीपर्यंत. शिक्षकाची संख्या किती आहे आणि किती अतिरिक्त आहे का कमी आहे?
एक शिक्षक कमी आहे.
हां, संख्या किती आहे?
हम्म. सहा शिक्षक, दोन पदवीधर, चार सहशिक्षक.
सहा शिक्षक आहे. हां, तर आपल्या इथं किचन शेड वगैरे काय कमी आहे कसं बाथरूम वगैरे?
किचन शेड किचन शेड आवश्यक आहे
किचन शेड आवश्यक आहे. आणि मुली मुलांसाठी सेपरेट टॉयलेटची वगैरे व्यवस्था चालू आहे का?
आणि टॉयलेटचं काम चालू आहे आमचं.
आणि अं, प- मुलांसाठी खेळणे वगैरे काय आहे?
आहे, क्रीडा साहित्य आहे.
क्रीडा साहित्य नाही, आपलं अं, व्यायामासाठी समजा हे.
व्यायामासाठी एक आहे आमच्याकडे, अजून एक दोन.
हो का? आणि अं, पाण्याचं काय स्रोत आहे इथं?
पाण्याचा हौद आहे.
ग्रामपंचायत मार्फत हौद आहे.
हा हा, टाकीतूनच का
हम्म, हम्म. हां हां. आणि इथं समजा आपलं या मा आपल्या मार्फत समजा इथं काय अजून काय उणीव वाटते आपल्या समजा शाळेची इमारत वगैरे काय असं?
इमारत पाहिजे. हम्म.
इमारत पाहिजे. आणि आपल्याला ग्रामस्थांच्या वतीनं कसं सहकार्य मिळतं?
यो ग्रामस्थाच्या वतीने चांगलं आहे.
चांगलं सहकार्य मिळतं. पाण्याची सोय म्हणजे आपल्या टाकीमधून नळ आहे का?
पाण्याची टाकीमधूनच आहे, नळ आहे. हा, त्याला आता हौदाचं बांधकाम होणार आहे.
म्हणजे चोवीस तास पाणी असतं का? हौदाचं बांधकाम होणार आहे. अं, मला एक उणीव भासली इथं आंतरवलीच्या शाळेमध्ये की इथं झा झाडं वगैरे फुलाची याची त्याची अ, दिसत नाही.
हा, लावून बारीक झाडं आता लावून लावून घेऊ आम्ही.
काय सांगाल त्या संदर्भात?
हं?
हम्म, हम्म, हम्म.
मोठाली झाडं आहेत बरं.
तर हे थोडं स्वच्छतेचं बी मला थोडंसं क- उणीव भासली इथं.
नाही, हे झाडं पडले होते ना त्याच्यामुळे.
हां ते हां, नमस्कार सर.
नमस्कार,
आपण आहोत आज आंतरवलीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. आज अ, येथील अ, मुख्याध्यापकासोबत आपण थोडीशी चर्चा करणार आहे इथं. अ, नमस्कार सर, आपला परिचय आणि पद वगैरे सांगा.
मी मुख्याध्यापक श्री बांगर सर.
उभं राहायचं असं.
थांब.
काही सांगू कार्यक्रम. चित्रपट असं खेळणे असं तिथे काय अडचण असेल म्हणजे आपण ते पोरं पडू.
नाही, साहित्यामध्ये टाकलेलं आहे.
नाही बाकी कट कर.